नमस्कार. RMW presents cure for शुअरच्या आजच्या भागात मी वैदेही चौरे सोईतकर आपणा सर्वांचं स्वागत करते. बरेचदा आई आपल्याला एक यादी देते आणि त्या यादीतल्या सर्व वस्तू आणायला सांगते, पण आपण हेच विसरून जातो की यादी सोबत घेऊन जायची असते. अशा अनेक घटना आपल्या दैनंदिन जीवनात घडत असतात की दैनंदिन व्यवहार करत असताना आपण बऱ्याच गोष्टी विसरून जात असतो. पण हे विसरणं तर नॉर्मल आहे ना असं आपल्याला वाटतं, पण बरेचदा हे विसरणं एखाद्या आजाराचं रूप घेऊ शकतो आणि तो आजार म्हणजे dementia. आज dementia या आजाराबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि त्याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर वसंत डांगरा. नमस्कार सर.
नमस्कार.
डॉक्टर वसंत डांगरा यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गत 13 वर्षांपासून ते श्रीधा हॉस्पिटल येथे न्यूरोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत आणि आज dementia या आजाराविषयी ते आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत. आपण डिमेन्शियाबद्दल आज बोलणार आहोत, तर एकंदरीत प्रत्येकाला असं वाटतं मी थोडंसं विसरतोय, हे तर चालतं ना, कोणीही विसरतं, पण नुसतं विसरणं, एखादं साधं विसरणं आणि dementia यात काही फरक असतो का? एक्झॅक्टली dementia म्हणजे काय असतं?
बिलकुल, dementia हा एक आजार आहे की ज्याच्यामध्ये विसरभोळेपणा हा येतोच, पण त्याच्यासोबत बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जसं रोजच्या दैनंदिन घटना ज्या असतात त्या विसरणे किंवा आपलं जे काम करण्याची पद्धत आहे ते विसरणे, ह्या गोष्टी त्याच्यासोबत ज्या येतात त्याला आपण dementia असं म्हणतो. फक्त विसरभोळेपणा म्हणजे हा dementia नव्हे. बिलकुल.
पण मग दैनंदिन जीवनातील व्यवहार विसरतो म्हणजे नेमकं काय विसरण्यात येतं?
हे बघ, आजकाल एक नवीन टर्मिनॉलॉजी आली आहे की डिजिटल dementia. म्हणजे मी दोन तीन गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो की डिजिटल dementia एक अशी कंडिशन आहे की आजकालच्या जीवनात आपला मोबाईलचा यूज, स्क्रीन टाईम हा खूप जास्त वाढलेला आहे. याच्यामुळे कसं होत आहे की लहान लहान गोष्टी तर आपण विसरतही आहे आणि त्याच्यामुळे आपल्या बर्तावामध्ये, आपल्या नेचरमध्ये हा फरक जाणवत आहे. आणि ही कंडिशनमुळे असं होत आहे की माणसाची विचार करण्याची शक्ती, इमोशन मेंटेन करण्याची शक्ती हळूहळू कमजोर होत आहे आणि हळूहळू माणसं विसरायला लागत आहे.
हां.
स्ट्रेस मॅनेजमेंट होत नाही आहे, अँगर मॅनेजमेंट होत नाही आहे. याच्यामुळे हे जे सिमटम्स असतात हे डिजिटल dementia नावाची टर्मिनॉलॉजी आहे जी काही बिलकुल रिव्हर्सिबल आहे, म्हणजे त्याला आपण पूर्णपणे नॉर्मल करू शकतो.
हां.
अशाच काही कंडिशन असतात डिमेन्शियामध्ये की जे रिव्हर्सिबल dementia आहेत, म्हणजे ब्रेनच्या व्यतिरिक्त बाकी बॉडीमध्ये आपले जे केमिकल्स असतात त्याच्या कमतरतेमुळे, जसं व्हिटॅमिन B12 जर कमी झालं, थायरॉईडची मात्रा कमी जास्त झाली, किंवा कधी कधी माणसाला लागलेलं असेल आणि सबड्युरल हेमरेज म्हणजे ब्रेनमध्ये रक्त जर जमलेलं असेल किंवा ब्रेनमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं असेल तरी हा dementia आजार होऊ शकतो.
हं.
आणि याची जर आपण ट्रीटमेंट केली तर हा dementia पूर्णपणे बरा होऊ शकतो. यालाच आपण रिव्हर्सिबल dementia म्हणतो. म्हणजे याचे कारण जे आहे ते त्या कारणाला जर आपण ट्रीट केलं तर हा dementia पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर हे झाले रिव्हर्सिबल डिमेन्शियाचे कारणं.
हं.
पण काही डिमेन्शियाज जे एज रिलेटेड dementia असतात किंवा एजनुसार dementia होतात, विसरभोळेपणा होतो, माणसाच्या बर्तावामध्ये फरक येतो, नेचर माणसाचं बदलतं, स्वतःकडे लक्ष ठेवू शकत नाही. हे जे dementia असतात हे कधी कधी इरिव्हर्सिबल स्टेजला जातात आणि ते dementia खूप वेळा आपण cure करू शकत नाही.
डॉक्टर, आपण बोलताना लक्षणांबद्दल सांगितलं थोडंफार आणि कारणांबद्दल बोललात. एकंदरीत विसरभोळेपणा हे एक लक्षण असतं, पण त्या व्यतिरिक्त आणखी काही लक्षणं दिसतात का?
बिलकुल दिसतात. म्हणजे विसरभोळेपणासोबत माणसामध्ये जे कॉग्निटिव्ह ॲबिलिटीज असतात, म्हणजे जे कोणतं काम कसं करायचं आहे आपल्याला, ह्या गोष्टी जर हळूहळू डॅमेज होत गेल्या किंवा ह्या गोष्टी करायला जर त्रास होत गेला तर हे जे सिमटम्स असतात हे डिमेन्शियामध्ये येतात. जसं ब्रेनचे वेगवेगळे भाग आहे, जसं मेमरीचा भाग वेगळा आहे. जर मेमरीचा भाग जर इफेक्ट झाला किंवा मेमरीचा भाग जर अफेक्ट झाला तर मेमरी माणसाची हळूहळू कमी होत जाते. जसं फ्रंटल लोब आहे, म्हणजे समोरचा भाग जो ब्रेनचा असतो आपल्याला, तो आपला बिहेवियर कंट्रोल करतो. तर बिहेवियर हळूहळू खराब होत जातं, म्हणजे अँझायटी होत जाते, डिप्रेशन होत जाते, इरिटॅबिलिटी वाढत जाते, स्वतःचं लक्ष माणूस ठेवू शकत नाही. हळूहळू हा जर dementia आजार वाढला तर आपण गाडी कशी चालवायची ते विसरून जातो, राग जास्त येतो, घरचा भाग कुठं आहे म्हणजे बाथरूम कुठं आहे, बेडरूम कुठं आहे हे माणूस विसरत जातो. खूप वेळा हा सिव्हिअर जर झाला तर लघवी कुठं करायची, बाथरूमला लॅट्रिनला कुठं जायचं हे माणसाला कळत नाही आणि हे स्टेज मग सिव्हिअर स्टेजमध्ये जाऊन हे आजार वाढत जातो आणि याला ॲडव्हान्स dementia किंवा सिव्हिअर dementia असं आपण म्हणतो.
हां, पण मग हे ओळखायचं कसं? काही चाचण्या असतात का की ज्याने लक्षात येतं की आपल्याला dementia झालाय?
आणि मॅक्झिमम याचा जो इन्व्हेस्टिगेशन्स आहे हे it's a clinical diagnosis. म्हणजे खूप वेळा जे पेशंट असतात त्यांचे नातेवाईक आमच्याकडे घेऊन येतात किंवा असं असं होत आहे, तर मेमरीसोबत जर ते परत परत होत आहे का, म्हणजे सुरुवात जसं सांगितलं किंवा जर कोणी पुरुष व्यक्ती असेल तर खूप वेळा गाडीची चाबी विसरून जातो किंवा पर्स विसरून जातो. लेडीज लोकच असतात जे काम करतात, तर म्हणजे मॅक्झिमम टाईम ते किचनमध्ये असतात, तर कधी कधी ते फ्रीज उघडतात तर त्यांना माहीत नसते की आपल्याला काय करायचं आहे किंवा कोणती भाजी घ्यायची आहे. भाजी जर बनवली तर मीठ टाकायचं विसरतात किंवा कधी कधी दुसऱ्यांदा मीठ टाकतात. तर सुरुवात अशी लहान लहान लक्षणापासून होते आणि हळूहळू हे वाढत जातं. म्हणजे घरच्या लोकांची, नातेवाईकांची जी नावं आहेत, मुलांची नावं, वाईफची नावं, हे विसरणं हळूहळू चालू होते. मग घरात आपलं घर कसं आहे, ओरिएंटेशन कसं आहे, बेडरूम कुठं आहे, बाथरूम कुठं आहे हे विसरत जातो. मग हळूहळू अशी स्टेज येते की स्वतःचं नावही माणूस विसरतो की मी कोण आहे, कुठं आहे. आणि एक स्टेज अशी येते की मग हळूहळू मेमरी एवढी डिटोरेट होऊन जाते की पेशंट बेड रिडन होऊन जातो, लघवी संडासाचंही कळत नाही, तेही बेडवर होऊन जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला लक्षात घेऊन आपल्याला याचे सिमटम्स बघावे लागतात.
पण डिमेन्शियाच्या प्रकारानुसार वयाचं काही बंधन असतं का, की वृद्धापकाळात वेगळ्या प्रकारचा होतो, आधी वेगळा असतो, असं काही?
ॲब्सोल्युटली. म्हणजे खूप वेळा जे हे ट्रीटेबल डिमेन्शियाज आहेत हे यंग पेशंटमध्ये असतात. ट्रीटेबल म्हणजे जसं मी सांगितलं की व्हिटॅमिन B12 most common जो व्हिटॅमिन आहे तो कमी झाल्यानंतर जो dementia होतो, विसरभोळेपणा होतो, हे यंग पेशंटमध्ये दिसतात. काही इन्फेक्शन्स आहेत, मेनिंजायटिस आहे किंवा असं हेड इंजुरी खूप वेळा होते, ॲक्सिडेंट, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमुळे असे जे dementia असतात ते यंग पेशंट्समध्ये आपल्याला जास्त दिसतात. आणि जे ओल्ड एजमध्ये असतात, ओल्ड एजमध्ये डिजनरेटिव्ह dementia म्हणजे हळूहळू ब्रेन जो आहे तो लहान होत जातो आणि लहान झाल्यामुळे जे केमिकल्स बनायला पाहिजे जे केमिकल्स बनत नाही आणि तो जो dementia होतो तो डिजनरेटिव्ह dementia, हे ओल्ड एजमध्ये आपल्याला जास्त दिसतात.
डॉक्टर, आपण वयाबद्दल बोललो, आपण म्हणालात की यंग पेशंटमध्ये वेगळा प्रकार दिसून येतो आणि वृद्धापकाळातला वेगळा असतो, पण मध्ये आपण बोललात की स्क्रीन टाईममुळे पण dementia होतोय लोकांना. मग लहान मुलं खूप मोबाईल वापरताना दिसतात, तर मग लहान मुलांमध्येही दिसून येतोय का?
ॲब्सोल्युटली. dementia हा म्हणजे आजकाल जी टर्मिनॉलॉजी त्यांनी सांगितली आहे डिजिटल dementia, म्हणजे आपणही तुम्ही जर लक्षात घेतलं असेल की आपणही खूप वेळा असं असतं की मोबाईल बघत राहतो आणि जे बॉसनं काम सांगितलं किंवा आपल्या सहकाऱ्यांनी कोणी काम सांगितलं किंवा घरच्या लोकांनी काही काम सांगितलं किंवा भाजी आणायची आहे किंवा काही काम करायचं आहे, ते आपण विसरून जातो. कारण आपली जी कोग्नेटिव्ह ॲबिलिटीज आहे ते हळूहळू कमी होत जातात आणि आपलं कॅपॅसिटी जी आहे ते मेमरी स्टोअर करण्याची कॅपॅसिटी ती कमी कमी होत जाते. असंच लहान मुलांमध्ये आपल्याला दिसून येते. लहान मुलं चिडचिडे होत जातात, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही, काम करायला विसरतात. सोबत फिजिकल ॲक्टिव्हिटी पण त्यांची कमी होऊन बाकीचे जे रोग उद्भवतात, मसल डिसीजेस म्हणा किंवा बोन रिलेटेड जे प्रॉब्लेम असतात ते उद्भवतात. म्हणजे लहान मुलांमध्ये हा पॅटर्न आपल्याला हळूहळू दिसू लागलेला आहे.
पण मग एकंदरीतच हे सर्व प्रकारचे जे dementia असतात त्यावर उपचार पद्धती काय असते?
जसं मी सांगितलं की we have to find out the cause, म्हणजे एक्झॅक्ट याला कारण काय आहे, whether it is a reversible dementia or irreversible dementia. Reversible dementia मध्ये आपल्याला सगळ्या टेस्ट कराव्या लागतात. बायोकेमिकल टेस्ट आहे, व्हिटॅमिन B12 आहे, थायरॉईड आहे, आपल्याला स्कॅन ब्रेनचा करावा लागतो, MRI scan, की ज्याच्यामध्ये आपल्याला काही ट्रीटेबल कॉज आहे का. खूप वेळा इन्फेक्शन्स असतात, वेगवेगळे, म्हणजे TBचे इन्फेक्शन झालं किंवा वेगवेगळे बॅक्टेरियल इन्फेक्शन असतात. खूप वेळा ओल्ड एज पेशंट असतात जे रक्त पातळ करण्याच्या गोळीवर असतात. खूप वेळा त्यांना मायनर इंजुरी होऊन जाते पण समजत नाही. खूप वेळा आतमध्ये रक्त जमलेलं असते, सबड्युरल हिमॅटोमा, त्याच्यामुळे विसरभोळेपणा येतो. तर MRI scan करून आपण समजू शकतो की बा स्ट्रक्चरल कॉज काही आहे का, की जेणेकरून ते आपण ट्रीट करू शकू. खूप वेळा इरिव्हर्सिबल कॉजेस असे असतात की सगळे इन्व्हेस्टिगेशन नॉर्मल असतात, ब्रेनमध्येही आपल्याला काही सापडत नाही, फक्त ब्रेनचा जो स्कॅन आपण करतो त्याच्यामध्ये ब्रेनची साईज थोडीशी लहान दिसते आपल्याला, म्हणजे ॲट्रोपी राहते त्याच्यात. तर हे असे dementia असतात की त्याला खूप जास्त आपण ट्रीट करू शकत नाही. फक्त आपल्याला सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट म्हणजे मेमरी एन्हान्सर म्हणा किंवा जे बिहेवियरल चेंजेस झालेले आहेत ते आपल्याला नॉर्मल करण्यासाठी काही औषधं असतात ते आपण देतो.
डॉक्टर, प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की मला कुठलाही आजार होऊ नये, मग dementia सारखा आजार एखाद्याला होऊ नये म्हणून आधीच काही काळजी घेऊ शकतो का?
जसं मी सांगितलं की आजकाल सोशल मीडिया, स्क्रीन टाईम हे खूप जास्त वाढलेलं आहे. तर यंग पेशंट्स किंवा आपल्या वयाचे जे पेशंट, आपल्या वयाचे जे लोक आहेत त्यांनी सगळ्यात पहिले स्क्रीन टाईम हा बऱ्यापैकी कमी करायला पाहिजे. स्क्रीन टाईम जर कमी झाला तर आपोआपच बाकीच्या ह्याच्यात आपलं लक्ष जाईल आणि विसरभोळेपणाचं प्रमाण कमी होईल. सेकंड गोष्ट exercise. Exercise very much important. Physical exercise plus mental exercise. Mental exercise म्हणजे शब्दकोळे सोडवणे, काही नवीन हॉबी डेव्हलप करणे. काही रिटायर्ड व्यक्ती असतात की जे फक्त घरीच असतात पण कारणं सांगतात की मी रिटायर झालो आहे, मला काही करायचं नाही आहे. असे जे पुरुष आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी वेगवेगळ्या हॉबी जोपासणं, नवीन नवीन शिकणं, शब्दकोळे असतात ते सॉल्व करणं, या गोष्टी जर केल्या तर डिमेन्शियाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होऊ शकतो.
हां डॉक्टर, मला असं वाटतं की आमचे जे दर्शक आहे त्यांना जवळपास डिमेन्शियाविषयी माहिती मिळालेली आहे, पण सरते शेवटी आमच्या सर्व दर्शकांना आपण काय सांगाल?
मला असं सांगायचं आहे की बी ॲक्टिव्ह, आपल्या हॉबी डेव्हलप करा, कामाशिवाय हॉबीवर इंटरेस्ट घ्या, हॉबीमध्ये इंटरेस्ट घ्या, एक्झरसाईज करा, मेडिटेशन करा, ट्राय टू बी हॅप्पी आणि सर्वात महत्त्वाचं स्क्रीन टाईम कमी करा. आणि दरवर्षी मला असं वाटतं की if you are above 40 or 45, प्रत्येक वर्षी आपल्या बाकीच्या ज्या बॉडीच्या टेस्ट आहेत आणि मेडिकल फिटनेस जे आहे ते आपण मला असं वाटतं करून घेतलं पाहिजे, जेणेकरून जे ट्रीटेबल कॉज आहे डिमेन्शियाचे ते बऱ्यापैकी कमी होऊन आपल्याला ट्रीटमेंट मिळेल.
डॉक्टर वसंत डांगरा, आपण इथे आलात आणि एकंदरीत डिमेन्शियाची सविस्तर माहिती आमच्या दर्शकांना दिली. मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
तर दर्शक हो, आजच्या या एपिसोडमधनं आपल्याला नक्कीच लक्षात आलं असेल की dementia या आजारामध्ये बाकीची कारणं तर आहेतच, पण त्यासोबत स्क्रीन टाईम हे देखील खूप महत्त्वाचं कारण आहे. तेव्हा आपण यंग असू, वृद्ध असू किंवा लहान असू, आपला स्क्रीन टाईम हा कमी असायला हवा, हे तर आपल्या लक्षात आलं आहे ना. आणि नुकताच dementia डे साजरा झाला आहे, त्यानिमित्तानं आजचा हा एपिसोड आम्ही इथे आपल्यासमोर आणलेला आहे. या एपिसोडमधनं आपल्याला नक्कीच माहिती मिळाली असेल असं मला वाटतं. असेच नवनवीन एपिसोड बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.